आवाज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. परतूर मंठा नेरसिवली मतदारसंघामध्ये नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यात आणि यात अत्यंत चुरशीच्या झालेल्या निवडणुकांमध्ये माननीय श्री आमदार बबनरावजी लोणीकर साहेबांनी घवघवीत यश संपादन केलं. या ठिकाणी आमदार झाल्यानंतर ज्या काही प्रक्रियेला सामोरे महाराष्ट्र जातोय ती आहे मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री तथा मंत्रिमंडळाची प्रोसेस. तर या प्रोसेसमध्ये आदरणीय भाऊंना मंत्रिपद मिळावं यासाठी तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की भाऊंना मंत्रिपद मिळावं, कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा परतूर तालुक्याला पुन्हा एकदा भाऊच्या स्वरूपात मिळावा आणि याच इच्छेनं प्रेरित होऊन या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी भाऊच्या या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरांना रक्ताने पत्र लिहिलेलं आहे. त्यापैकी सिरसगाव येथील उपसरपंच तथा भाऊंचे जुने खंदे समर्थक श्री प्रभाकर माधवराव जाधव यांनीसुद्धा स्वतःच्या रक्ताने मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र लिहिलेलं आहे की आदरणीय भाऊंना या ठिकाणी मंत्रिपद देण्यात यावं, अशा आशयाचं पत्र त्यांनी या ठिकाणी लिहिलेलं आहे. आपण सरळ त्यांच्याशी जाऊन चर्चा करूयात.
मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, परतूर तालुक्याचे भाग्यविधाते विकास पुरुष, ज्यांनी माझ्या गावासहित परतूर तालुक्याचा चेहरामोहरा बदलण्याचं काम अवघ्या 4.5 वर्षामध्ये मंत्री पालकमंत्री असताना करून दाखवलं, अशा लोणीकर साहेबांना आपल्या कॅबिनेटच्या पहिल्या मीटिंगमध्ये, पहिल्या कॅबिनेटमध्ये आपण स्थान द्यावे, एवढीच एका निष्ठावान कार्यकर्त्याची विनंती आहे.